आणि आजच्या दिवसातला हा आहे आपला पहिला स्पॉट, वेंगुर्ला नगर परिषद वेंगुर्ला, स्थापना अठराशे शहात्तर. हे आहे वेंगुर्ला बाजारपेठेचं फिश मार्केट. हे बघा, सगळ्या प्रकारचे फिश आहेत इकडे. हलवा आहे आणि आतमध्ये पण वरती पूर्ण आहे.
स्पॉट.
आणि जे नगर परिषद होतं ना, तुम्हाला बोललो मगाशी, पहिला स्पॉट जो आहे तो दहा वाजता ओपन होणार. आम्हाला आतमध्ये गेल्यानंतर समजलं. सो आपण आहे ना तिकडे पुन्हा जाऊ, तोपर्यंत तोपर्यंत जो काही दुसरे स्पॉट असतील ते बघून येऊ. आणि पहिलं फिश मार्केट फिरूया, मस्त वास येतोय. इकडे आहे ना सुरमई वगैरे सर्व किलोवर भेटते वजनावरती. आणि असं बाहेर पण पूर्ण मच्छी मार्केटच आहे पसरलेलं. हे बघा. आणि इकडे ना हे रापणीसारखे बांगडे आहेत वाळू लागलेले ताजे ताजे. हे बघा. आणि मी आता आलेलो आहे आजच्या दुसऱ्या पॉईंटकडे, आपल्या वेंगुर्ला बंदर ब्रिज. हे जर तुम्हाला वरली सिलिंग माहिती असेल ना, सेम त्या पद्धतीचं बनवलं आहे बघा. मध्ये एक मोठा पिलर असतो आणि त्याला अशा रोप असतात मोठे, त्याच्यावरती सगळा भार असतो. हे ना हे पूर्ण वेंगुर्ला बंदर आहे, त्या साईडला बंदर आहे आणि या साईडला पण मच्छीमारांच्या नौका आहेत, सर्व बोटी आहेत. आणि त्याच्यामध्ये हे चालायसाठी ब्रिज बनवलेलं आहे, कारण जेव्हा भरती असते तेव्हा निश्चितच पाणी वरतीपर्यंत असणार. आणि हा बघा मोठा मेन पिलर ब्रिजचा. आणि ते खाली ना मस्तपैकी बीच आहे, छोटंसं का होईना पण भारी आहे. छोटं ना, तिकडे पुढे मोठं आहे. आणि या बीचवरती आहे ना ते दगड टाकले आहेत, जेणेकरून त्याची धूप होऊ नये, वाहून जाऊ नये खालची वाळू वगैरे म्हणून. आणि अशा पायऱ्या आहेत खाली उतरायला ब्रिजवरून. त्यांना खालून व्ह्यू बघा कसा दिसतो ते. मध्ये एक सिंगल पिलरवरती हे ब्रिज आहे आणि बाजूला मस्त असं स्वच्छ सुंदर वेंगुर्ले बीच आहे. आणि आता आपण ह्या पॉईंट नंतर आहे ना वेंगुर्ला टेबल पॉईंट आणि वेंगुर्ला दीपगृह हे दोन पॉईंट बघणार आहोत. एकत्रच आहे का ते पॉईंट? अच्छा सॉरी, आकाश वरून जाऊया आपण, खालून पाणी आहे. आणि खाली गाडी पार्क करून आहे ना आम्ही चाललो आहे ह्या दोनशे पायऱ्या मोजत वरती दीपगृहाकडे. पायऱ्या एकदम मस्त लाल कलरच्या रंगवलेल्या आहेत आणि साईडने मस्त आहे ना दोन साईडला अशा लाईट्स आहेत. सो रात्री किती इथे भारी वाटेल ना, कधी रात्री पण यायला पाहिजे. आणि मी ते जॅकेट वगैरे काढून ठेवलं बॅगेमध्ये, कारण आता ना पायऱ्या चढून चढून हालत बेकार होणार आहे. तुम्हाला आता काय पायऱ्या दाखवतो कशा आहेत त्या, कॅमेरा चेंज करून. हे बघा, दोन पावलांवरती एक पायरी आहे आणि असं वरपर्यंत पूर्ण आहे आणि खाली समुद्र आहे.
आणि फायनली दोनशे पायऱ्या चढून वरती येऊन बसलो आम्ही आता. आणि ते पाठी दिसतंय ना, भारत सरकारचं बोर्ड आहे. आणि दीपस्तंभ उघडणार आहे दहा वाजता. अजून बरोबर पंधरा मिनटं बाकी आहेत. सो जरा पंधरा मिनटं इथे रेस्ट. आणि पायऱ्या फटाफट चढून ना जाम दमायला झाला. हां बरोबर. आणि हे बघ, हे आहे ते दीपगृह, भारत सरकार वेंगुर्ला पॉईंट दीपस्तंभ. आणि ते आतमध्ये जे काका होते ना काम करत, त्यांना आम्ही भरपूर रिक्वेस्ट केली, थोडं आतमध्ये सोडा, थोडं आतमध्ये सोडा, पण ते काय ऐकलं नाही. आणि ह्या दीपस्तंभाच्या बाजूला आहे ना टेबल पॉईंट आहे. सो टेबल पॉईंटला जायला अशी बाहेरून छोटीशी पायवाट आहे जंगलातून. हे दीपस्तंभाची भिंत आहे आणि हे एक पूर्ण खाली जंगल आहे. सो इकडून आपण जाऊ त्या टेबल पॉईंटला आणि टेबल पॉईंट तरी बघता येते का बघू. एकदम अशी जंगला जंगलाची वाट आहे. आणि हे बघा पूर्ण ना जंगल सफारी आहे, जंगल सफारी. आकाश थांब, अरे मी येतो आहे. हे बापरे, एकदम असं माझ्यापेक्षा उंचीची झाडं वगैरे आहेत. आकाश परत येऊचे ना पाठी अजून. हां, फायनली मोठी झाडं संपली आहेत आणि आता बारीक गवत आहे. आणि फायनली सर्व ते जंगल सफारी पार करून आहे ना आम्ही पोचलो या टेबल पॉईंटजवळ. ॲक्च्युली टेबल पॉईंट थोडासा पुढे आहे, पण इथूनच चालू होतोय, कारण हे सर्व टेबलसारखंच दिसतंय. आणि माझ्या मागे बघाल ना तुम्ही, एकदम खोल समुद्र आहे आणि पूर्ण असा कडा आहे, पूर्ण कठडा टाईप. आणि हे जे आतमध्ये आहे ते दीपस्तंभाची बिल्डिंग, दीपस्तंभाचं कुंपण पूर्ण. हा बघा वरून पूर्ण आहे ना समुद्राचा व्ह्यू बघा, ज्याला आपण क्षितिज म्हणतो, आकाश आणि समुद्र जिथे एक होतं तो हा पॉईंट आहे बघा. समुद्र कुठे संपतंय आणि आकाश कुठे चालू होतं हे काय कळतच नाही आहे. आणि खाली आहे ना एक छोटीशी बोट आहे, मासेमारी करते एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये. आणि फायनली आम्ही आहे ना दीपस्तंभाच्या कंपाऊंडच्या आतमध्ये आलो आहे. जे आपण टेबल पॉईंटला आलो होतो ना तिकडे एक गेट होतं आणि ते गेट ओपन भेटलं आम्हाला. सो आम्ही आतमध्ये घुसलो. आता बघूया इथे काय होतं इथे आतमध्ये. काही होऊ शकतं, आम्हाला इथे हाकलून पण बाहेर काढू शकतात किंवा आम्हाला इज्जतमध्ये बघायला पण देऊ शकतात. Let's see, तुम्हाला दाखवेनच मी. आणि तो तिकडे दिसतोय ना उंच, तो दीपस्तंभ आहे, त्याचं काम चालू आहे. सो आतमध्ये कोणाला सोडत नाही आहेत. हे बघा. आणि हा बघा, हा तो दीपस्तंभ आहे वेंगुर्लाचा. हे बघा, जर याच्या वरती चाला जाता आलं असतं ना तर मस्त एक व्ह्यू भेटला असता आपल्याला. आणि हा पूर्ण परिसर आहे दीपस्तंभाचा.
या साईडने ना पूर्ण व्ह्यू भेटतोय दीपस्तंभाचा. आणि इकडे सर्व आहे ना सोलार पॅनल लावलेले आहेत, हे बघा. आणि वरती ना पेंटिंगचं काम चालू आहे बहुतेक. आणि आम्ही ते पूर्ण बघून आलो. फक्त एक आतमध्ये कोणतरी भेटले, त्यांनी विचारलं तुम्ही आलात आलात कसे म्हणून. म्हटलं आम्ही मागच्या गेटने आलो, मागचा गेट तुमचा उघडा होता ना म्हणून आलो. जास्त काय नाही बोलले, नशीब. चला आता आपण जाणार आहोत नेक्स्ट पॉईंटकडे. नेक्स्ट पॉईंट कुठला आकाश आपला? अच्छा, नेक्स्ट पॉईंट अजून आपला ठरायचा आहे, सांगतो तुम्हाला ठरल्यानंतर. आता जरा खालच्या पायऱ्यांवरती आहे ना मस्त फोटोशूट करायचं थोडंफार आणि मग पुढे निघायचं आहे. आणि पुन्हा या पायऱ्यांवरून ना दोनशे पायऱ्या उतरून आपण खाली चाललो आहे. उतरताना बघा कसं वाटतं, मस्त एकदम. आणि समोर ते दिसतंय ना निळं, ते समुद्र आहे. आणि पायऱ्या चढताना जेवढा दम लागला ना, जेवढा वैताग गेलो होता चढायला, तेवढा आता उतरताना एकदम फटाफट होत आहे. हे बघा एकदम राप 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 पावरा टाकत खाली आला होता. आलो पण आम्ही ऑलमोस्ट, खालचं दिसायला पण लागतं आता सर्व. आता आपण चाललोय ते सातेरी देवी मंदिराच्या तिकडे. त्यानंतर अजून दोन तीन स्पॉट आहेत, ते सर्व आपण लंचच्या आधी बघणार आहोत. आणि वेंगुर्ला सिटीमध्ये जाऊन लंच करणार आहोत दुपारचं. आपण पायऱ्या खाली उतरतो ना तर हा व्ह्यू बघा, पुढे ते मस्त बीच आहे, इथे आपण मगाशी गेलेलो. आणि इथे मस्त मच्छीमारांच्या बोटी आहेत. आणि इकडे हे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि तिकडे खाली आपण बाईक पार्क केली आहे, ती घेऊन आता आपण निघू. आणि हे आहे वेंगुर्ले बंदर, हेच आहे ना ते. आणि मंदिराच्या मंदिराच्या बोलतोय बंदराच्या बाजूला आहे ना ते मस्त हत्तीचा स्टॅच्यू आहे. आणि इकडे पूर्ण हे आहे, हे संपूर्ण आहे ते वेंगुर्ले मंदिर आहे. आणि तिकडे एक माणूस आहे ना फिशिंग करतोय गरीच्या साहाय्याने. आणि आता आम्ही थांबलो आहे चर्च बघायला, पण चर्चच्या बाजूला ना एक शाळा आहे, मदर टेरेसा स्कूल म्हणून. एवढी सुंदर बनवली आहे ना आणि मस्त वाटते ना खरंच. अशी आमची शाळा असती तर आम्ही रोज शाळेत गेलो असतो. आणि हे आहे ते चर्च व्हाईटवालं. तर बघूया चर्चच्या आतमध्ये जाता येतं आहे का आता. आणि हे चर्च आहे, चर्चच्या आतमध्ये ना सायलेंट राहायचं असतं, सो मी हळूहळू बोलतोय. ते वेंगुर्ला बाजारपेठेत आहे ना, थोडासा जीव थंड करायला आम्ही इथे लिंबू सरबत वगैरे मागवलं आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे लिंबू सरबत आणि ही लस्सी, जरा मस्त थंड होतो खाऊन. चाललोय कला दालनामध्ये आणि या कला दालनाच्या आजूबाजूला म्हणजे वेंगुर्ले गावामध्ये जे काय काय आहे ना ते सर्व इथे दिलेलं आहे बघा. या कला दालनामध्ये जायला आहे ना अशा पायऱ्या आहेत वरती आणि इथे वीस रुपये एंट्री फ्री तिकीट आहे. सो ती भरून आपण आता आतमध्ये जाणार आहोत.
आणि मठ गावचा शिलालेख इथे लिहिलेला आहे. त्याच्यावरच्या नक्षीकाम केलेल्या मूर्त्या आहेत छोट्या छोट्या, तुम्ही पॉज करून वाचा नंतर. त्यानंतर इकडे आहे कॅथलिक चर्च. आकाश, मगाशी आपण या चर्चला नव्हतं गेलो ना?
तुमच्या
हे वेगळं चर्च आहे ना, शाळेच्या बाजूला येतो.
हेच आहे ते शाळेच्या बाजूचं चर्च.
हेच आहे का? हेच आहे ना? अच्छा, मग मगाशी आपण गेलेलो आहे ना, ते हेच चर्च आहे बघा. माशांची व्हरायटी जी आहे ना सी फूडमधल्या, ती इकडे आहे.
तकडे कसं आम्हाला
आणि हे आहे सागरेश्वर बीच,
एक किलोमीटर.
त्याची प्रतिकृती आहे इकडे. आणि ते मंदिर पण आहे ना काका सागरेश्वरचं?
हा, खाली एक आहे, तिथंच आहे बाजूला.
अच्छा अच्छा,
पहिलं मंदिर भेटणार नंतर
हां. आणि हे मगाशी रस्त्यावरती दिसलं होतं मारुती मंदिर.
गावातलं मारुती एवढं इथं वेंगुर्ला
अच्छा, गाव.
कोकणामध्ये ना दशावतार हे नाट्यप्रयोग खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कुठलाही कार्यक्रम असो ना देवळामध्ये सार्वजनिक वगैरे, इथे हे दशावतार असतो. तर त्याचं हे उत्तम कलाकृती इथे दाखवलेली आहे, कसं असतं ते आणि दशावतार काय असतो हे पूर्ण इथे लिहिलेलं आहे माहिती त्याची. आणि इकडे सुबक अशी गणपतीची पेंटिंग आहे. आणि हा आहे तो रेडीचा दोन हातांचा गणपती, जिथे आपण जाणार आहोत थोड्या वेळाने. स्वामी समर्थ आत्मलिंग पादुका मठ आहे, त्याची पण प्रतिकृती आहे. आणि एकदम रिअलिस्टिक अशी प्रतिकृती आहे, म्हणजे फोटोमध्ये ना ओळखायला पण नाही होणार, एवढे रिअल वाटतंय.
खाली हा, त्या आतमध्ये
आणि या मठामध्ये आहे ना श्री स्वामी समर्थांच्या खऱ्या पादुका आहेत, त्या फक्त गुरुवारी दर्शनासाठी चालू असतात, ओपन असतात. आणि
तुला ती माहिती आहे शिल्पाची वस्तू
नाही रे.
ह्या गावची.
आणि हा एक स्टॅच्यू आहे तो जयतीर्थ देवस्थानचा तुळसमधील. हा होता जो स्टॅच्यू आहे तो मानसीश्वर मंदिराचा वेंगुर्ल्याचा. हे पण बघा किती रिअलिस्टिक वाटतंय. हे झेंडे वगैरे तर एकदम खरेच वाटतात. त्यानंतर इथे डच वखार, हे मी बऱ्याच ठिकाणी ऐकलं होतं बऱ्याच लोकांच्या यूट्यूबमधून, डच वखार. आणि इकडे आहे भलं मोठं असं वाचनालय. हा इकडे स्टॅच्यू आहे तो श्रीदेव रामेश्वर मंदिराचा. ही ग्रामदैवत आहे वेंगुर्ल्याची. थोड्या वेळापूर्वी जे गेलो होतो ना वेंगुर्ला बंदर, त्याचा स्टॅच्यू इकडे आहे बघा. हे रिअल बंदरपेक्षा पण स्टॅच्यू आहे एवढा भारी वाटतो ना. आणि ह्या इकडे पायऱ्या आहेत वरती जायला. जे लाईट हाऊस मगाशी आपल्याला आतून बघायला नाही भेटलं, पण हे स्टॅच्यूमध्ये पूर्ण बघायला भेटतं.
सुंदर बनवलं.
हा स्टॅच्यू आहे नगर परिषदेचा. आणि इकडे सातेरी देवीचं मंदिर आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत आता. ही इथे आहे ना ते टोल्याचं घड्याळ जे असतं, ठोके वाजतात टन टन जोरात, त्याची मोटर आहे ही मॅन्युअल. आणि इकडे जे गोफन नृत्य अस नृत्य असतं, म्हणजे नाचून नाचून आहे ना वरती गोफ विणतात, तर त्याची पण इकडे स्टॅच्यू बनवलेला आहे. आणि त्याच्याच वरती आहे ना जे आपल्या गावी भजन असतं ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अगदी ती पायपेटी आणि तो बुवा आणि गावी बैलांचं झुंज हा पण एक क्रीडा प्रकार असतो, तर ते पण इथे दाखवलेलं आहे.
वरती झुंज बघा, फोटो काढून
आता आपण बघितलं ते कलादालन आहे ना, नगर परिषदेच्या दरवाजाच्या बाजूला दरवाजा आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, त्याच्याच आतमध्ये ते आहे पूर्ण. ते आपलं बघून झालेलं आहे. आणि ही आहे वेंगुर्ले बाजारपेठ. इकडे पूर्ण दिवाळीची सर्व आहे, कंदील वगैरे, आणि समोर पण पूर्ण बाजारपेठ आहे. आणि हे आलेलं आहे रेडीचं गणपती मंदिर.
पैसे दिलेत ना, गप घ्यायचा वाटे का?
आणि त्या साईडला पाठी वरती गाडी पार्क करून आहे ना खाली यावं लागतं, पायऱ्या आहेत अशा. आणि हे मस्त सुबक असं मंदिर आहे. आणि हा आहे तो मंदिराचा आतला पूर्ण परिसर आहे, सभा मंडप आहे. आणि या मंदिराला ना खूप मोठा इतिहास आहे. आणि पहिले एकदम जुनं मंदिर होतं आणि हे नवीन मंदिर हल्लीच म्हणजे चार पाच वर्ष झाली असतील जेमतेम तेव्हा बनवलेलं आहे. आणि आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या गणपती बाप्पांचं. आणि बाहेर या मंदिराचा व्ह्यू बघा, एकदम सुबक असं काम केलेलं आहे, नक्षी काम वगैरे सर्व. जे मंदिर आहे ना एकोणीसशे शहात्तर साली लोह खनिजाचं खाणकाम करताना ते एका एक होते त्यांच्या मा माणूस होते, त्यांच्या स्वप्नामध्ये आलं की इथे काळी तर दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे म्हणून. त्यानंतर मूर्तीच्या बाजूची माती वगैरे सर्व बाजूला सारून आहे ना ही मूर्ती समोर आणण्यात आली. आणि तेव्हा एकदम छोटंसं होतं घुमट टाईप. आणि हल्ली हे मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. कोल्हापूरचे गृहस्थ आहेत त्यांच्या वतीने हा पूर्ण जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आणि आता हे मंदिर बघून आहे ना आपण जाणार आहे वेतोबाच्या मंदिराकडे. तर एक टी व्हीवरती जी सिरियल चालू आहे ना वेतोबाची, तेच मंदिरामध्ये आपण आता जाणार आहोत. आणि बाहेर नाही ना मंदिराचा व्ह्यू बघा असं दिसतो एकदम भारी.
आणि हे आहे वेंगुर्ल्यामधील आरवलीतील श्रीदेव वेतोबा मंदिर.
त्याच्यामध्ये मामाच्या हाताने. हम्म.
आणि आताच आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहे आणि मंदिरामध्ये ना फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही, पण जेवढं तुम्हाला दाखवता येईल ना तेवढे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण ना गेट बघूया. गेट एकदम सुबक बनवलं आहे मंदिराचं. हे आतल्या बाजूने गेट आहे, श्री वेतोबा संस्थान आरवली.
घेऊ गाडी.
हा गे ना. आणि हा मंदिराचा आणि गेटचा व्ह्यू बाहेरच्या बाजूने असा आहे. आणि हे जे आहे ना बीचच्या बाजूला सुरूच्या झाडांच्या एकदम बाजूला सागरेश्वर देवस्थानाचे मंदिर. आता आपण फ्रंट साईडने आतमध्ये जाऊ त्याच्यामध्ये. हे सागरेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये झालं ना अशा पायऱ्या आहेत. हे मंदिर जरा असं जमिनीपासून खाली आहे. हे होमाचे लाकडं ना, आणि हे जे होमामध्ये लागतात ना ती लाकडं इथे बांधून ठेवली आहेत. आणि हे उंबराचं झाड आहे मोठं. आणि हे आतमध्ये असं जुन्या काळामध्ये बांधलेलं छान असं मंदिर आहे. वाजले दुपारचे पावणे दोन आणि आम्ही अजून जेवलो नाही आहे. सो आता वेंगुर्ला सिटीमध्ये जाऊन ना पहिलं जेवण घेणार, त्यानंतर एक मंदिर आहे अजून सातेरी देवीचं, ते बघायला भेटलं तर बघू. आणि मग बघू वाटेत जाताना कुठला चांगला स्पॉट असेल तर बघून मग घरी जाऊ. आणि आता आम्ही आलेलो आहे श्रीदेवी सातेरी मंदिरमध्ये. वेंगुर्ल्यामधलं एकदम लोकप्रिय देवस्थान आहे हे, श्रद्धास्थान आहे लोकप्रिय. तुम्हाला मी आता कॅमेरा चेंज करून दाखवतो कसं मंदिर आहे ते एकदम. हे बघा, हे जे आहे ते वेंगुर्ल्यामधलं श्रीदेवी सातेरी मंदिर. ह्या मंदिराची रचना एकदम वेगळी आहे. म्हणजे वेंगुर्ल्यातली मंदिरं आहेत ना, प्रत्येक मंदिरामध्ये युनिक काहीतरी असं आहे. ह्या मंदिरामध्ये बघा असे गोल गोल पूर्ण राऊंड राऊंडचे खांब आहेत आणि त्याच्या आतमध्ये मंदिराचा गाभारा आहे.
आणि जो गाभाऱ्याच्या दरवाजाच्या बाहेर जी नक्षीकाम केलं आहे ना, माझ्यामते ते सिमेंटचं असावं. मस्त वाटते बघायला. आणि हे आम्ही आलो आता रामेश्वर मंदिरामध्ये. रामेश्वर मंदिर हे वेंगुर्ला गावाचं ग्रामदैवत पण आहे. हे बघा, या मंदिराची रचना पण ना एक वेगळी आहे. आणि ह्याचं पण जे आतमधलं प्रवेशद्वार आहे त्याच्यावर पण एक सुंदर नक्षी आहेत. दोन साईडला देवींच्या मूर्त्या आहेत. आणि आणि हा आहे रामेश्वर मंदिराचा गाभारा. आतमध्ये गाभारा बंद आहे आणि आतमध्ये शंकराची पिंडी वगैरे आहे मस्त. सो याचं दर्शन घेऊया आणि आपण थेट जेवायला जाऊया आता, कारण खूप भूक लागली आहे. आणि या मंदिराची पालखी बहुतेक या रथासोबत निघत असावी. हे रथ एक मस्त बनवलेला रथ आहे, हे बघा. आणि हे बाजूला आहे ते मंदिर. आता आम्ही मंदिराच्या बाजूलाच आहे ही खानावळ, रेडकर बंधू भोजनालय. तिकडे आपण जेवायला चाललो. हे त्या खानावळीचं बोर्ड आहे, रेडकर बंधू भोजनालय. आणि हे हॉटेल आहे पूर्ण आतून मोठं हॉटेल आहे, जवळपास पन्नास एक लोक एका टायमाला बसू शकतात इथे. हे आपल्याला आलेलं आहे सुरमई थाळी आणि इकडे आहे चणाकी. या हॉटेलची स्पेशल आहे चणाकी मासा. चला या जेवायला या तुम्ही पण.
म्हणूनच मी.
आणि या रेडकर बंधूमध्ये जेवण आहे ना एकदम मस्त पोट भरलं आहे आणि जेवण खरंच घरगुतीसारखं होतं एकदम. कधी आला तर वेंगुर्ला बाजारपेठेच्या जरासं पुढे आहे, रामेश्वर मंदिराच्या बाजूला आहे. नक्की भेट द्या. चला आता ही बडीशेप खाऊन निघतो घरी जायला.
ये पुढे.
हॉटेलमध्ये मस्त जरा फ्रेश झालो, तोंडावर वगैरे पाणी मारून आता जेवायला बसूया. आणि आज रात्री आपण मागवली आहे चिकन थाळी, चिकन मसाला, वडे आणि हे पूर्ण सोलकडी वगैरे थाळी आहे. आणि ॲक्च्युली मला क्रॅब हवे होते आज, पण क्रॅब नाही आहे त्यांच्याकडे. सो चिकन थाळी तुम्हाला खाऊन सांगतो कशी आहे ती. आणि आहे ना, मी मनात म्हणत होतो की कलेजी वगैरे भेटली तरी बरं झालं असतं. आणि सुदैवाने आहे ना माझ्या चिकनच्या प्लेटमध्ये बघा एवढी मोठी आहे ना, एवढी मोठी पूर्ण कलेजी आली आहे. सो एकदम मस्तच जवळ होणार आहे जेवण आजचं. आणि टेस्ट पण खूप छान आहे चिकनची आणि वड्याबरोबर ते आणखी भारी लागतं. आणि मी आता जेवलो ते हॉटेल हे होतं न्यू निखिल लंच होम, कणकवलीला हायवेच्याच बाजूला आहे हे हॉटेल. ह्याच नावाचं सेम हॉटेल देवगडला पण आहे, ते पण भारी आहे. निघायचं आहे मुंबईला. आणि आजचा हा ब्लॉग होता पूर्ण वेंगुर्लामधला, वेंगुर्ल्याची एक सफर. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंटमध्ये तुमच्या कमेंट्स लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन जरूर दाबा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.